नमस्कार. रागदर्शन या मालिकेत आज आपण खंबावती हा राग पाहणार आहोत. हा खमाज थाटातून उत्पन्न होतो. याचं चलन प ध म प ग म सा रे नि ध सा रे म प ध नि ध प ध सा रे नि ध प म ग म सा असं आहे. ग म सा असा म वरून सावर मींडनी यावं लागतं. ग म सा असं नाही, ग म सा रे नि ध सा. याच्या आरोहात ग आणि नीचा लोप करतात, म्हणजे अल्पत्व आहे. परंतु ग म प ध नि सा नि ध प ध म प ग म सा असं क्वचित गायलं तर चूक आहे असं मानण्याची जरूर नाही. किंवा सा रे म प ध म प नि सा असं जरी गायलं म प नि सा तरीसुद्धा चूक नाही. कारण खमाज राग ज्याप्रमाणे आपण गातो त्याप्रमाणे हा राग आपण गायचा असतो. पण अवरोहात ध म प ग म सा हे आलं पाहिजे, म्हणजे तो खंबावती झाला. तर ध सा रे मा ग सा रे नि ध सा हा झिंजोटी झाला. परंतु यात ध सा रे मा ग सा रे नि ध हे चलन आणि ध सा रे मा प ध म प ग म सा यात फरक आहे. ध म प ग म सा हा जी हा खंबावती. यातली एक आता बंदिश बघूया. यामध्ये सर्व स्वर शुद्ध आहेत आणि नी फक्त कोमल लागते, ती सुद्धा अवरोहात. बघूया. बंदिश तीन ताल मधली आहे आणि नवव्या मात्रेपासून सुरू आहे. आजा रे घर मोरे बलमा, आजा रे घर मोरे बलमा, तुम बिन तरसत हो दिन रैना, जगी न सोई ना ऐसी रतिया, आजा रे घर मोरे बलमा. याद में तुम्हारी भूली सब जग, याद में तुम्हारी भूली सब जग, सूझत नाही काम काज अब, सूझत नाही काम काज अब, आजा रे घर मोरे बलमा. रात्रीच्या दुसऱ्या प्रहरी हा राग गायला जातो. तर असा आहे हा खंबावती राग. फार गोड आहे गायला, मींडयुक्त आहे. इथेच आपण आज थांबूया. नमस्कार.